गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकेचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास.
Hello friends, welcome back to our channel.
Hello friends, welcome back to our channel.
I hope तुम्ही सगळे नेहमीप्रमाणे मस्त मजेत आहात आणि आमचा बेबी शॉवरचा ब्लॉग नक्कीच तुम्हाला सर्वांना आवडलाच असेल
आवडला असेल I hope. I hope नाही, खूप चांगले रेस्पॉन्स आहेत आम्हाला. लाईव्ह पण खूप चांगले रेस्पॉन्स होते आणि सोशल मीडियाला पण खूप छान रेस्पॉन्स होते.
आणि खरंच खूप मजा आली आणि सर्वांनी एन्जॉय केला.
खूप मजा आली, आम्ही खूप एन्जॉय केला आणि सगळे सगळे गेस्ट आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद <laughs> आणि thank you.
Thank you.
आम्हाला खूप बरं वाटलं आणि खूप छान झालं.
Yes,
म्हणजे ऑल ओव्हर आमचा जो फंक्शन होता तो खूप छान होता आणि फुल पैसा वसूल.
एकदम भारी झाला, पैसा वसूल.
<laughs> हा तर खूपच खुश होता आणि सगळे घरचे खूप खुश होते.
<laughs> खूप खुश होतो. आणि आज येस, सगळ्यांना आवडलं फंक्शन, सगळ्यांना मजा आली आणि गेट टुगेदर पण झालं, फंक्शन पण झालं, सगळं एकदम झालं, म्हणजे सगळ्यांना
सगळे सगळ्यांना आवडलं. ऑल फॅमिलीज होती आमची पूर्ण. हो, आणि तुम्ही बघितलंच असणार आमची सगळी फॅमिली, दोन्ही फॅमिली एकत्र येऊन आम्ही किती एन्जॉय करत होतो आणि खूप छान वाटलं आम्हाला.
एन्जॉय करत होतो. येस, आणि आज आपण बरेच दिवसांनी भेटलोय.
आज व्लॉग बनवायचं, हो आज व्लॉग बनवायचं कारण असं आहे की सांगा.
मी सांगतो, आज माझ्या काकाच्या मुलाचा उद्या एंगेजमेंट आहे.
हा,
सो आज आम्ही निघालोय धुळ्याला जायला आणि हर्षाली माझ्यासोबत येत नाहीये because तिला मी एवढा लांब ट्रॅव्हल नाही करत होत आहे.
कारण आता एट मंथ लागलाय, सो मी चालले माझ्या घरी, म्हणून याला सांगितलं मी तू व्लॉग कर नक्कीच, कारण मला पण बघायचंय कशी आहे त्यांची पद्धत एंगेजमेंट, नवरी.
एथ मंथ चालू आहे चेंबूरला आणि तुम्हालाही दाखवतो की नवरी दाखवतो आणि आमचा नवरा पण दाखवतो. आता आम्ही निघतोय धुळ्याला जाण्यासाठी.
हो
माझी पूर्ण फॅमिली म्हणजे मी, माझे काकाची मुलं, काका काकी, परत पूर्ण फॅमिली, आम्ही वीस जण चाललोय धुळ्याला.
आहेत फॅमिलीज मेंबर्स, माझे पप्पा
हर्षालीच्या पप्पांना पण नेतोय आम्ही आणि त्यांना सुद्धा इन्व्हिटेशन केलं होतं, मग ते सुद्धा आमच्यासोबत येतात. मम्मी नाही आली कारण का मम्मी आणि हे दोघं जण चेंबूरलाच राहणार आहे तिच्या घरी म्हणून.
माझ्याजवळ कोणतरी पाहिजे ना
सो आम्ही निघतो धुळ्याला. तुम्हाला एंगेजमेंट दाखवणार आहे मी धुळ्याची कशी असते आणि तिकडचं कल्चर कसं आहे ते आपल्याला फर्स्ट टाइम मला एक्सपिरियन्स करायचं आहे.
एक्सपिरियन्स.
आणि धुळे मी कधी लाईफमध्ये जाईन की नाही हे पण मला माहिती नव्हतं, पण ह्याच्या योगायोग एक आलाय की एंगेजमेंटमध्ये आपण धुळे सुद्धा बघूया. सो तुम्ही सुद्धा चला आमच्यासोबत, खूप मजा येणार आहे एंगेजमेंटला.
सो स्टे ट्यून राहा आणि व्लॉग पूर्ण एंड पर्यंत बघा.
एंड पर्यंत बघत राहा.
मे बी हा व्लॉग कुणाल पार्ट वन पार्ट वन किंवा पार्ट टू मध्ये करेल.
मी एकटाच असेन, दोन पार्टमध्ये करावे लागेल
सो because एंगे आज आहे सॅटर्डे, एंगेजमेंट आहे संडेला.
आणि पूर्ण फॅमिली ट्रॅव्हलिंगमध्ये किती मजा करतोय ते पण तुम्हाला बघायला मिळेलच. सो तुला पण दाखवेन.
मला पण हा <laughs>
सो स्टे ट्यून, नक्कीच हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघत राहा guys. On the way to Dhule.
Dhule.
Finally after a long wait आमची ट्रिप स्टार्ट झाली आहे धुळ्यासाठी आणि पूर्ण बस आमची पॅक झाली आहे, पॅक. अजून थोडे मेंबर्स घ्यायचे आहेत आम्हाला ऐरोलीला. सो तीन चार जण अजून तिकडे पण चढणार आहेत. बघूया आता ऑन the way आम्ही काय काय टाइमपास करतोय, काय काय मजा मस्ती करतोय, है ना?
फुल धमाल करेगा भाई,
फुल धमाल करेंगे. भाई की एंगेजमेंट है.
तेरे भाई की, मेरे भतीजे की.
तेरे भतीजे की. आमचा नवरा निघाला एंगेजमेंटला जायला साखरीसाठी.
साखरपुडा साखरी.
कोलबी साखरपुड्यात साखरी. हाय हाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग, तुझं गाव काय हाय ग. ऑन the way कल्याणच्या पुढे आमच्या ड्रायव्हरने गाडी थांबवली आहे डिझेल भरायसाठी आणि भूक पण लागली आहे, पण आम्ही मध्येच कुठेतरी खायला थांबणार आहोत. इथे काहीच नाही खाणार, कारण खाण्यासारखं काय आहेच नाही, सगळे फास्ट फूड आहेत. आणि टाइम झाला आहे दुपारचे एक, लंच टाइम चालू झाला आहे. सो आम्ही विचार केला इथेच खाऊ आपण. आमची बस पाटील सगळे उतरले वॉशरूमसाठी एकदम. काका कुठे बसलोय?
Bhiwandi bypass.
Bhiwandi bypass. Bhiwandi बायपासला आम्ही डिझेल भरायसाठी थांबलो. काकांची ड्रायव्हिंग एकदम सेफ आहे बाकी, है ना? सगळे उतरले यार, सगळे उतरले. आम्ही येतानाच पनवेलवरून पुलाव घेऊन आलो होतो, व्हेज पुलाव. आज उपास असल्यामुळे टाइम कन्झ्युम जास्त होईल, त्यामुळे आम्ही ऑलरेडी घेऊनच आलो होतो सगळं. आणि अटगावला एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये आम्ही गाडी थांबवली आणि इथेच आम्ही पुलाव पार्टी करेंगे.
या लवकर. आम्ही इथे वाटप चालू केलेलं आहे जेवणाचं.
घ्या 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 घ्या.
चमचे आणले होते ना आपण.
घ्या घ्या घ्या. ये लो.
सगळ्यांनी घ्या, आपल्या आपल्या घ्या. चला चला, घ्या घ्या, आपलं आपलं फटाफट.
जेवण वगैरे जेवण झालं, आता आम्हाला सुस्ती यायला लागली. अभी हम लोग सोएंगे, आता आम्ही झोपणार. आता I guess आम्ही आटगावच्या आसपास पोहोचलो. आम्ही नाशिकला पण नाही पोहोचलो अजूनपर्यंत. वाजले दुपारचे दोन. Let see आता नाशिक, मालेगाव, नंतर धुळे पोचायला किती वाजतात संध्याकाळचे.
जेवण झालं, खाऊन झोपतो आम्ही जाऊन बस.
एक बार और, एक बार और बोल बोल ना ले.
येवलेच्या पिऊन कपा. ए चिकलेट, ए चिकलेट,
ये बढ- ये बढ़िया था,
ए चिकलेट, एक एक cold drinks, drink drink, cold drinks, drink.
ये बढ़िया था.
नाशिकच्या पुढे आम्हाला ग्रेप्सचे असे सगळे मळे दिसायला लागले. आम्ही आता नाशिकच्या पुढे पोचलोय आणि चहा पियासाठी आम्ही स्टॉप घेतलाय. लंबोदर गुळाचा चहा. बघूया लंबोदरचा चहा कसा आहे. सगळी गँग खाली उतरली आहे. हर्षालीचे पप्पा पण आले आमच्यासोबत. ले बाय, मेको बोला. चहा एवढा भारी आहे ना, आम्ही अजून एक ग्लास पिणार आहोत, है ना?
तू हात धुते फिर.
तू पिएगा ना एक और ग्लास?
यस, एक और होएगी प्याली, चाय की प्याली, एक गुल की चाय की प्याली हो.
बहुत अच्छा है. दो हो गए तेरे,
हाँ, बट साथ में पीने के लिए घर वाली हो, है की नहीं?
दो हो गए. मेरे घर वाले घर पे है. <laughs> सबको मालूम है.
पिऊनच पोट भरतो.
लंबोदर गुळाचा चहा, शिरवाडे फाटा, शिरवाडे फाटा नाशिकच्या पुढे.
शिरवाडे फाटा.
जबरदस्त आहे. सगळ्यांनी दोन दोन ग्लास घेतले आम्ही. कुठलं तरी मंदिर आहे, एक्झॅक्टली मला माहिती नाही मंदिर आहे की काय आहे, बट जे काय आहे ते खूप भारी आहे. मालेगावला पोचतोय आम्ही आता हळूहळू. संध्याकाळचे सात वाजले तरी पण आम्ही अजूनपर्यंत धुळ्याला पोचलेलो नाहीये. एवढा म्हणजे एवढा कंटाळा आलाय, हा? एवढा कंटाळा आलाय.
एवढा कंटाळा, पायाचे तुकडे पडलेत आणि मजा येते.
आणि ढाबा पण ढाबा पण ढाबा पण यांनी असं निवडलाय, हॉटेल सायली.
खरं तर आम्हाला चकवा लागल्याचा रस्ता संपत नाहीये.
हॉटेल सायली, याची होणारी बायकोचं नाव सायली आहे.
हा?
एवढ्या खूप ट्रॅव्हलिंग नंतर आम्ही पोचलोय साखरीमध्ये, साखरीमध्ये.
साखळी.
आणि एवढं थकलोय ना अक्षरशः, म्हणजे डायरेक्ट जेवायलाच आलो आम्ही लोक. आणि आता बघूया, मस्त अरेंजमेंट केली आहे अं, भावाने आपल्या जेवणासाठी. हॉटेलचं नाम काय था?
काय हॉटेलचं नाव मला लक्षात नाही,
नाव नाव नाही माहिती, लक्षात नाही अजूनपर्यंत.
पण चांगलं दिसतंय.
हा.
मटन चिकन सगळं सोय आहे.
सगळी सोय आहे. मग जाऊन बघूया आता जेवायला काय काय येते
तर आता मस्तपैकी भाकरी खायची कुस्करून, म्हणजे जिधर आए है उधर के सिस्टम से खाना खाने का है, स्पेशल एक नंबर.
कुस्करून रस्स्यामध्ये स्पेशल. चलो let's go.
चलो.
फुल सोय आहे भाई.
फुल सोय
गावात आलोय पण असं वाटत नाही, फुल सोय आहे.
आणि गोल्डन चिकन मटन थाली आणि मस्तपैकी आम्हाला लॉनमध्ये जागा दिली आहे बसायला. पूर्ण फॅमिली आता बसली एकत्र डिनरसाठी सगळेजण. नवरा बघा आमचा नवरा.
बरक्या
बसून घ्या, बसून घ्या. कसं वाटतंय?
मस्त, थंड थंड.
क्लायमेट कसं आहे? एकदम थंड ना? मजा येते ना? काय खायचं आता?
चिकन
मटन दोन्ही पण ना?
चिकन मटन दोन्ही. आता आमचं सॅलेड आलं.
सॅलड आले पहिले.
ए व्हेज
नाही ना, एकदम थंड आहे.
काका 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 काका.
व्हेज आहे का?
काका.
तू व्हेज खातोय? रे व्हेज वाले तिकडे बसले तिकडे. काकीला मिस करतेस?
हा.
कोण काकी?
हाय शैली काकी.
नाही आली ना?
हा.
सगळी फॅमिली आली आहे आणि पूर्ण टेबल गच्चा भरलाय आमचा.
इथे कोणी बसलंय?
का?
इकडे कोणी बसलंय का?
त्याला दादा अरे बैठ तू बैठ, सामने बैठ.
ठीक आहे.
हा,
चिकन आलाय पहिला, चिकन.
चिकन आलं आहे. हे काय आहे? चिकन मटन आहे?
चिकन आहे, मटन आहे. ओ नाईस.
नाही, ये तो चिकन आहे.
चिकन चिकन
हा, मटन पण आहे का?
और साथ में भाकरी.
मटन आणि चिकन एक नंबर असतं. म्हणजे इकडचं अं, धुळ्या धु धुळ्या साईडला येऊन हे नाही खाल्लं तर तुम्ही काय नाही खाल्लं, बरोबर की नाही दादा?
फर्स्ट टाइम ट्राय करतोय मी, फर्स्ट,
हे तुम तुमचं हॉटेल आहे का?
मेरा फर्स्ट टाइम है. Nice nice, ज्वारी आहे ना?
nice, मस्त. अं, हे आहे चिकन सुका, एक नंबर. हम्म. आणि ह्याच्याबरोबर एक कांद्याचा बाईट घ्यायचा.
Delicious, next level.
Out of the world. म्हणजे हे तुम्हाला मुंबईत नाही मिळू शकत, तुम्हाला इकडे यावं लागेल. आम्ही आलोय सात जिल्हे क्रॉस करून.
बहुत दूर आहे भाई, बहुत दूर आहे.
Family garden.
सुंदर फॅमिली गार्डन.
सुंदर फॅमिली गार्डन मध्ये सुंदर फूड.
आणि गरम गरम अशी भाकरी येते आपली.
आणि सुंदर सर्व्हिस.
सर्व्हिस पण मस्त आहे,
आणि क्लायमेट कसं सांग?
एकदम थंड, चिल्ड. असं एक्सपेक्टेड नव्हतं मला, असं वाटलं गरमी असेल, बट एकदम चिल्ड चिल क्लायमेट आहे. नवरा बिझी आहे खाण्यामध्ये.
हाफ हाफ चपाती घेऊ त्यांना.
इथे पप्पा आणि अर्चनाचे पप्पा आलेत जेवायला.
तुझे पप्पा आले का?
आले ना?
ठीक आहे, चिकन आहे.
आमचं आलंय मटण आता,
अरे ओनली चिकन आहे.
नंतर रस्सा
एक थाली ना खाली चिकन का बना के दो ना, मटन नहीं,
झणझणीत
चिकनचीच भाजी
आणि भाकरी. हा आपला एक माणूस आहे, तो मटण खात नाही.
मटन खाल्लं की फोड्याचा अंगावरती.
भाई. मटन टेस्ट करने दे.
हे जवा
कर ना, कैसा है देख.
हं, ये अभी ऐसा डालेंगे अपन.
हा.
Next level,
इकडचा रस्सा पातळ असतो पण खूपच चविष्ट. तुम्ही प्लीज या इकडे. अं, पाहिजे तर मी शामूला सांगतो, ज्याच्या अं, साखरपुड्याला रे की लग्न इथे कर. सगळ्या सबस्क्रायबरनी या इकडे मटन खायला.
Next level.
अरे हे पिला भाई, रस्सा पिला इथं.
हे चला व्हिडिओ का व्हिडिओ का.
कोण
हा, रस्सा पितोय हा.
झणझणीत
भाई, हा आता रस्सा पितोय हा, बघ.
<laughs> दाखव.
दाखव, पितोय कसा बघ. हा सूप सारखा रस्सा पितोय.
<laughs> सही है यार.
सकाळी झोंबेल.
किती Leg piece.
कळलं काय? मस्त.
हे काय?
नाही नाही, तिखट नको आहे,
How is it?
चिकन सुक्का आहे का?
एवढं बरोबर आहे आमच्यासाठी.
मस्त. Go for it,
थोडा द्या मला.
go for it. खा.
तुला आधी तेच ठेवलं होतं त्यांनी.
नाही, मटन नाही खात ना पाहिजे.
हे काय दिलं? मटन दिलं का त्याला?
हे चिकन आहे.
वाव,
लटपट आहे.
अच्छा, चिकनचं. मित्रांनो, आता हे तुम्ही बघू शकता, माझी प्लेट ही पूर्ण संपलेली आहे.
पूर्ण एम्प्टी.
आणि याचा रिझन एवढंच आहे की अतिशय स्वादिष्ट असं जेवण इकडे मिळतं. तुम्ही जर साखरीत आलात आणि हे सुंदर हॉटेलमध्ये तुम्ही नाही जेवलात तर म्हणजे तुम्ही कायच केलं तिकडे येऊन.
एक्झॅक्टली.
नेक्स्ट टाइम इकडे या. इकडचं मटन, चिकन, चिकन लटपटा आणि आपलं हे रेग्युलर जे यांच्याकडे मटन मिळतं ते आणि भाकरी अतिशय सुंदर आहे. जसं हॉटेलचं नाव आहे तसंच जेवणही सुंदर आहे आणि तुम्ही सगळे येऊन इथे एन्जॉय करा.
सुंदर आहे.
ओके.
आणि हे त्यांचे ओनर आहेत.
मी हां, हे तुमचे ओनर आहेत. तुमचं नाव काय आहे?
मी योगेश भदाने, हॉटेल सुंदरचा मालक.
योगेश बदाने, हॉटेल सुंदरचे मालक आहेत आणि आम्ही त्यांनाही असाच पॉझिटिव्ह रिव्ह्यू दिला आहे की अतिशय सुंदर जेवण आहे. अं, बहुतेक माझ्या तोंडाला इकडे तिकडे लागलं.
धन्यवाद. आपण सर्वजण इथे आलात, जेवण केलं
Thank you.
तर मित्रांनो, यायलाच लागतंय हॉटेल सुंदर,
त्याबद्दल धन्यवाद.
यायलाच लागतंय आणि खायलाच लागतंय.
खायलाच लागतंय.
अच्छा था का?
जोपर्यंत इथे पोटात मटण नाही जात ना, आवाज नाही येत.
<laughs>
आपल्या बकऱ्या पण बोलायला लागल्या.
खोटं बोलायचं नाही.
खाना इत- कितना अच्छा, क्या लेवल का खाना अच्छा था.
हा, बोलो बोलो.
नानू बोला उपास है, मैं वेज खाऊंगा. मेरे बाजू में आके खड़ा रह के बोला, काका मैं वेज खाता हूँ, मैं अलग बैठता हूँ. मैं बोला, अरे तू बैठ ना, खा. नहीं तो फिर मैं खाली चिकन खाता हूँ, मेरा उपवास है, शनिवार है मेरा उपवास, मैं खाली चिकन का रस्सा. ऐक ना, ऐक ना.
मामा आहे, मामा आहे.
हाँ, नहीं, सॉरी, नहीं, माय मिस्टेक. मामा ही बोला, मामा मी माझा उपास आहे, मेरा उपास है, मैं नहीं खाएगा. म्हटलं ठीक आहे, तू बस आणि व्हेज खा. तो बोला, नाही मग मी अ, उपास आहे, मला चिकन चालतं. मग त्यांनी चि- मी सांगितलं, बाबा इन- इसको एक खाली चिकन थाली बनव. मग अ, तेवढ्यात मटन आलं सगळ्यांचं. मी मटन प्यायलो, बोललो, अरे एक नंबर रस्सा आहे. अच्छा, मग त्याला सांग फक्त रस्सा दे, दोन दोन तुकडे टाकायला सांग, तेवढ्या उपासाला चालेल.
तेवढं खाल्लं नाही.
तो एक बात मैं सबको बताना चाहता हूँ, ये जो हमारा वैद्य खानदान है ना, हमारे में उपवास बहुत अलग होता है. और वो तो वो तो पाटिल है, पाटिल मतलब कातिल है, समझा ना? उपास उपास कुछ लागू नहीं, बट अगर उसकी मम्मी रहती ना, वो वेज ही खाता, पक्की बात. बट जो भी है, मजा है.
मजा आहे, मजा आहे.
मजा है.